नमस्कार मंडळी, सकाळचे 8:30 वाजलेत आणि मी इलय टाळकळो काढूक. एक काकी असत जे असतात पुण्याक, असत कोकणातलेच पण ते पुण्याक रवतात आणि सध्या कोकणात इलेत. तर मी त्यांका अजूनपर्यंत एकदाही भेटाक नाही, सोशल मीडियावरतीचीच ओळख असा. तर त्यांनी माका मेसेज करून सांगितला की माका थोडंसं टायकाळो, थोडासा तेरा आणि 4 आंबे घेऊन ये. आता आंबे काय असत नाही, अगदीच थोडे रवले, त्यांच्यापुरती असत, तर त्यांका व्हरान देतले. टाळकळो काढूक इल्ले म्हटलं तुमका दाखवूया, म्हणजे तुमचे गावाकडचे आठवणी जागे होते. चला.
तरोटा किंवा टाकळा या नावाने ओळखली जाणारी ही भाजी पावसात सगळीकडे दिसून येते. आमच्या मालवणी भाषेत या भाजीला टाळकळा म्हणतात. आताशा मिळणाऱ्या भाज्यांमध्ये टाळकळा, पागला म्हणजे करटोली, पेव्याची भाजी, एकपानाची भाजी अशा भाज्या दिसून येतात. कोकणातल्या ग्रामीण भागात जिथे मी राहते तिथे अशा रानभाज्यांचा पुरेपूर वापर करून घेतला जातो. आमच्याकडे साधारण 11-11:30च्या सुमारास लोकांना पेज जेवायची सवय आहे. पेज म्हणजे सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण यामधली न्याहारी. पेजेसाठी वालय किंवा मसुरा अशा भातांची मुद्दाम लागवड केली जाते. ही भातं इतर भातांपेक्षा चवीला थोडीशी गोड असतात. पेज म्हणजे तांदळापासून बनवलेला एक पातळ पदार्थ आणि त्यासोबतच अशा ह्या रानभाज्या खूप चविष्ट लागतात. सोशल मीडियावरच ओळख झालेल्या एका काकींनी मला टाळकळा आणि तेऱ्याची भाजी घेऊन यायला सांगितलं होतं. त्यांच्यासाठी भाजी घेऊन आज मी कुडाळला जाणार आहे. टाकळ्याची भाजी कशी बनवतात त्याचा पूर्ण व्हिडिओ मी माझ्या कोकणी बायलमाणूस या यूट्यूब चॅनलवर दिला आहे. तुम्ही बायोमध्ये किंवा कॅप्शनमध्ये या व्हिडिओची लिंक पाहू शकता.